जय भीम. Sanvidhan Vartaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बीड या ठिकाणी राजगृहाच्या समोर उभा आहे. गुलाबराव भोले, जे खूप जुनं आणि खूप मोठं नाव आहे बीड शहरामध्ये आणि महामानव ग्रुपचे, mahamanv abhivadan groupचे ते अध्यक्ष आहेत. आपण बघू शकता त्यांचं घर, बाबासाहेबांची सही आहे आणि ज्या पद्धतीने rajgruh नाव त्यांनी ठेवलेलं आहे त्या राजगृहाच्या माध्यमातून, म्हणजे जो डॉक्टर babasaheb ambedkarांचा दादर येथील बंगला आहे rajgruh, त्या नावाने बाबासाहेबांच्या विचारावरती चालणारे आमच्या सोबत आहे गुलाबराव भोळे साहेब. साहेब जय भीम, स्वागत आहे आपलं sanvidhan Vartaमध्ये.
Thank you.
साहेब, आपला mahamanv abhivadan group आहे, त्या mahamanv abhivadan groupच्या माध्यमातून आपण बरेच कार्य या ठिकाणी करत राहतात, काय सांगाल सर?
तर साधारण 2014 ते 15 दरम्यान आयुष्यमान डीजी वानखेडे साहेब यांच्या म्हणजे सहकार्यातून आम्ही प्रथमतः चलो बुद्ध की और हे अभियान राबवलं आणि बीड शहरामध्ये त्यावेळेला 20 बुद्ध विहारे होती.
हो.
ते सर्व 20 बुद्ध विहारे बीड शहरातील डॉक्टर, वकील, प्राध्यापक, बुद्धिवंत या सर्वांच्या सहकार्याने आम्ही कार्यरत केली आणि ती विहारे जास्त कार्यरत राहण्यासाठी मग वानखेडे डीजी यांनी विचार केला की आपण या प्रत्येक विहाराला एक एक वाचनालय देऊया, जेणेकरून या विहारामध्ये मुलं, स्त्रिया ती पुस्तके वाचतील.
जी. वा.
आणि मग त्यामुळं 2015 पासून जे वाचाल ते वाचाल फिरते वाचनालय हे डीजी वानखेडे साहेबांनी एका विहारापासून सुरू झालं, प्रकाश आंबेडकर नगर या ठिकाणापासून, ते आतापर्यंत त्यांचे 39 फिरते वाचाल ते वाचाल फिरते वाचनालय आहे.
हो. करेक्ट.
प्रत्येक वाचनालयामध्ये 100 पुस्तकं आहेत. जे 100 पुस्तकं सर्व परिवर्तनवादी महामाता महापुरुष यांच्या जीवन कार्याचे आहेत आणि त्याचा लाभ पुष्कळ लोक घेत आहेत. तर काही विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेतल्यामुळं ते आपल्या भाषणामध्ये पारंगत होऊन जिल्ह्यामध्ये त्यांनी नाव कमवलेलं आहे.
वा.
काही काहींचे 500-600च्या वर पुस्तके वाचून झालेली आहेत.
क्या बात.
हे मी हे सुरू केलं आणि त्यानंतर मग लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या माध्यमातून सुद्धा मग आम्ही या बीड जिल्ह्याचे म्हणजे प्रतिनिधी या नात्याने 4-5 वर्ष कार्य केलं आणि ते कार्य करत असतानाच या ठिकाणी भंते धम्मशील हे हिंगोलीहून आले आणि त्यांनी विचार केला की आपल्याला या ठिकाणी विधायक कार्य करायचं आहे, तर त्यासाठी आपण एक ट्रस्ट स्थापूया.
हो. वा.
आणि म्हणून 2019ला आम्ही या ग्रुपच्या माध्यमातून 21 आजीव सभासद झालो. प्रत्येकाने 50,000 रुपये संस्थेला दान दिलं आणि मग प्रियदर्शी धम्म संस्कार शिक्षण संस्था नावाची ट्रस्ट स्थापन केली. जी ट्रस्ट शिवनी या ठिकाणी आहे. शिवनी या ठिकाणी आम्ही 3 एकर जमीन सुरुवातीला घेतली आणि त्या ठिकाणी जमीन घेण्याचं कारण म्हणजे मे 1977ला भदंत आनंद कौशल्यायन यांनी त्या ठिकाणी धम्म परिषद घेतली होती. म्हणजे ती पावनभूमी होती. ती पावनभूमी समजून त्या ठिकाणी 3 एकर जमीन 2020 ला घेतली आणि त्यानंतर लगेचच त्याला लागून पुन्हा 3.5 एकर जमीन घेतलेली आहे. 6.5 एकर जमिनीमध्ये फळझाडं, त्या ठिकाणी अद्ययावत असं म्हणजे हॉल आहे आणि प्रत्येक पौर्णिमेला त्या ठिकाणी कार्यक्रम होता. या व्यतिरिक्त 2019च्या डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही गाडगे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादनाला गेलो. आमचा प्रत्येक परिवर्तनवादी महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथीला अभिवादनाचा जो शिरस्ता असतो त्याप्रमाणे आम्ही सर्वजण गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त 20 डिसेंबर 2019 ला गेलो आणि त्यानंतर त्यांच्याच बाजूला असलेल्या डॉक्टर आंबेडकर पुतळ्यांना म्हणलं हार अर्पण करावा, म्हणून हार घेऊन त्यांना हार अर्पण करणार तो डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यावर खूप मोठी धूळ माखलेली होती. आणि मग आम्ही सर्वांनी विचार केला की आता आपण दर दिवस डॉक्टर babasaheb ambedkar पुतळ्याला सकाळी 9 वाजता हार अर्पण करायचा आणि अभिवादन करायचं. हे कार्य आमचं 10 दिवस झाल्यानंतर 1 जानेवारी 2020 ला आमच्या या मंडळाने असं ठरवलं की आपण आता असं करूया की बीड शहरामधील जेवढे महापुरुषांचे पुतळे रस्त्यावरचे आहेत या सर्व पुतळ्यांना आपल्या माध्यमातून आपण पुष्पहार करूया. आणि मग लगेच गाडगे बाबा यांच्या पुतळ्यांची जबाबदारी कायम स्वरूपाची डीजी वानखेडे यांनी घेतली, बसवेश्वरांच्या पुतळ्याची जबाबदारी प्रशांत वासनिक यांनी घेतली, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची जबाबदारी मी घेतली, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याची जबाबदारी कॅप्टन आठवले यांनी घेतली, अहिल्याबाई च्या पुतळ्याची जबाबदारी प्राध्यापक अशोक गायकवाड यांनी घेतली, अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची जबाबदारी ए एल अवसरमल यांनी घेतली. त्याचप्रमाणे वसंतराव नाईकांच्या पुतळ्याची जबाबदारी ही प्राध्यापक नामदेव शिंगारे यांनी घेतली आणि मा जिजाऊ आणि डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पुतळ्याचा आम्ही सार्वजनिकच्या मार्फामध्ये पुष्पहाराचं ठरवलं की 1200 रुपये जे देतील ते दरमहा या पुतळ्यांच्या म्हणजे हारासाठी ते म्हणजे ते मानकरी राहतील. त्याप्रमाणे दर महिन्याला 1200 रुपये देणाऱ्यांच्या माध्यमातून या पुतळ्यांना आम्ही पुष्पहार अर्पण करतो. 2020च्या जानेवारी महिन्यापासून सुरू झालेला हा उपक्रम आज तागायत तो चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे. अशा प्रकारचा उपक्रम चालू असतानाच मग आम्हाला वेगवेगळ्या स्लम एरियामध्ये जाताना असं आढळून आलं की मोंढ्यामधील भीमनगर या ठिकाणी छोट्याशा बुद्धविहाराच्या बाजूला मुलं स्वप्रेरणेने अभ्यास करतायत आणि त्यांच्याजवळ कोणीही नाही. आणि त्या काळामध्ये कोविडचा प्रारंभ होता आणि कोविडमध्ये शाळांना बंदी होती, मुलं शाळेमध्ये नव्हते, श्रीमंताच्या मुलांना ट्युशन होतं, गरिबाचे मुलं घरी होते. आणि मग आमच्या मंडळाने ठरवलं की आपण असं का करू नये की या गरीब मुलांसाठी आपण मोफत शिकवण वर्ग सुरू करूया आणि आपण सर्वांनी कलेक्शन करून त्या शिकवणी वर्गाला शिकविणाऱ्यांचं आपण मानधन देऊया. म्हणून आम्ही 2021 ला हा मोफत शिकवणी वर्ग rajgruh या मोंढा या ठिकाणी सुरू केला. दुसरा मोफत शिकवणी वर्ग आम्ही प्रकाश आंबेडकर नगर या ठिकाणी सुरू केला. तिसरा शिकवणी वर्ग पूरग्रस्त कॉलनी या ठिकाणी सुरू केला. 3 शिकवणी वर्ग चांगल्या प्रकारचे चालत आहेत आणि या माध्यमातून त्या वर्गाला शिकविणाऱ्यांना दर महिन्याला आम्ही परीक्षा घ्यायला होतो. परीक्षेमध्ये प्रथम द्वितीय येणाऱ्यांना डी जी वानखेडे यांच्या मार्फत वह्या पेनांच्या माध्यमातून बक्षिसे दिले जातात आणि त्यांची प्रगती एकदम चांगल्या प्रकारची आहे. आणि आम्हाला जवळपास दर महिन्याला 50,000च्या दरम्यान समाजाकडून दान मिळतं आणि त्या दानाचा उपयोग आम्ही अशा प्रकारे जे वंचित उपेक्षित घटकातील आहेत, आम्ही जात धर्म याला मानत नाही, म्हणजे मानत नाही म्हणजे आमच्याकडे त्याचा काही म्हणजे तसा म्हणजे आम्ही त्या पद्धतीने वागत नाही, तर सर्व समाजातील जे वंचित आहेत त्या वंचित घटकांच्या साठी आमचं कार्य आहे. आणि या कार्याबरोबरच आमच्या असं लक्षात आलं की मुंबई येथील चैत्यभूमीतील 6 डिसेंबरला राजू झनके नावाचा एक व्यक्ती हा वही पेन जमा करतो आणि ते वही पेन हे होत करू गरीब मुलांना वाटतो. आणि त्याप्रमाणे मग आम्ही 2021 पासून वही पेन हा उपक्रम सुरू केला आणि या उपक्रमाला प्रचंड प्रमाणामध्ये आम्हाला सहभाग मिळाला आणि बीड शहरातील जेवढे स्लम एरिया आहेत त्या सगळ्या स्लम एरियामध्ये आम्ही शालेय साहित्य मोफत वाटतो. या वर्षीच्या 6 डिसेंबरला आम्हाला नगदी 25,000 आणि खूप वह्या आणि पेन मिळालं. त्याचे आम्ही आतापर्यंत 9 ठिकाणी वाटप केलेलं आहे आणि येत्या 6 डिसेंबर पर्यंत ती आलेली रक्कम सर्व काही आम्ही वाटून मग पुन्हा 6 डिसेंबरला नवीन पद्धतीने पुन्हा आम्ही ते जमा करणार.